भव्य सत्कार समारंभ. भारतीय जनता पार्टी सोलापूर ग्रामीण पश्चिमच्या माननीय श्री चेतनसिंह केदार-सावंत यांची जिल्हाध्यक्षपदी घोषणा व भव्य सत्कार समारंभ. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय जयकुमारजी गोरे, ग्रामविकास पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री सोलापूर जिल्हा व सौ चित्राताई वाघ, आमदार विधान परिषद व प्रदेशाध्यक्ष महिला मोर्चा भाजप, माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी खासदार माढा लोकसभा, माननीय सुभाषबापू देशमुख, आमदार दक्षिण सोलापूर, माननीय विजय मालक देशमुख, आमदार सोलापूर शहर उत्तर, माननीय मकरंद देशपांडे, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री, माननीय सचिन कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट, माननीय समाधान आवताडे, आमदार पंढरपूर मंगळवेढा, माननीय देवेंद्र कुटे, आमदार सोलापूर शहर मध्य, माननीय राजेंद्र राऊत, माजी आमदार बार्शी, माननीय प्रशांत परिचारक, माजी विधान परिषद आमदार, माननीय राम सातपुते, माजी आमदार माळशिरस. तसेच हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता आनंद लॉन्स, वासुद रोड, सांगोला येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी सोलापूर ग्रामीण पश्चिम व माननीय श्री चेतनसिंह केदार-सावंत मित्रपरिवार सांगोला तालुका यांच्या वतीने आयोजित केला आहे. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.